अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, पावसाला माहीतसुद्धा नसतं मातीतून काय उगवणार, तो फक्त मनसोक्त कोसळून जातो. आयुष्य असंच जगावं, काय होणार, कसं होणार, कधी होणार हे न पाहताच मनसोक्त जगावं. आपला दिवस आनंदात असाच जावं. माऊली म्हणतात, तुमची प्रतिमा निर्माण करणं हे फक्त तुमच्या हातात असतं, पण तिला प्रशस्तीपत्र देण्याचं काम मात्र समाजाच्या हातात असतं. माणसाला संपत्तीने फक्त सुविधा मिळतात, पण समाधान सुख नाही. सुख आणि स्वास्थ्य मिळवण्यासाठी आपसातील प्रेम आणि आपल्यांची साथ अत्यंत गरजेचे असते. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं हवीत, कारण ओळख ही क्षणाभरासाठी असते तर जपणूक आयुष्यभरासाठी असते. चेहरा बघण्यापेक्षा नेहमी समोरच्याच्या मनात उतरूनच बघावं. शरीराची सुंदरता वयाबरोबर संपते, तर मनाची सुंदरता शेवटपर्यंत टिकून राहते. माऊली म्हणतात, मनाच्या इवल्याशा कोपऱ्यात काहीजण हक्काने राज्य करतात, त्यालाच तर मैत्री म्हणतात. जात्याच्या खालचा दगड स्थिर असतो, वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही फिरणारे असते तर दळण घडले नसते. आत्मविश्वासाचा पाया स्थिर हवा, मग त्यावरचा कर्माचा दगड प्रारब्ध गतीने फिरत राहिला तर संकटे, चिंता, काळजी यांचे पीठ होते. लक्षात असू द्या, स्वतःलाच स्वतःची समजून काढता आली की नको त्या गोष्टीचा त्रास होत नाही. माऊली म्हणतात, एखाद्याच्या जीवनात कायम राहायचं असेल तर फक्त त्याच्या मोबाईलमधल्या संपर्कात न राहता त्याच्या मनाच्या संपर्कात राहा. कारण काही वेळेस मोबाईलमधल्या संपर्कातून डिलीट केले जाते, पण मनातील संपर्कातून नाही. सुंदर जीवनाच्या मी स्वामींकडे तुमच्यासाठी शुभेच्छा देते. जीवन जगण्याची कला फक्त त्यांनाच माहिती असते जे स्वतःसोबत दुसऱ्यांचाही आनंदाचा विचार करतात. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसेल तरी चालेल, पण सन्मान नक्कीच देता आला पाहिजे. माऊली म्हणतात, चंदनपेक्षा वंदन जास्त शीतल आहे. योगी होण्यापेक्षा उपयोगी होणे अधिक चांगलं आहे. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगले असणे महत्त्वाचे आहे. मनस्थिती खंबीर असली की माणूस कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाऊ शकतो. स्वामी भक्तांनो, अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा अधिकार म्हणजे किंवा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल.
देवाच्या दरबारात माणसांच्या सर्व कर्माचा जमाखर्च असतोच हा. आयुष्यात समजून घेणाऱ्याला नेहमीच कमी लेखलं जातं. जीवन चहा बनवण्यासारखे आहे. अहंकारा उकळू द्या, चिंतांना वाफ होऊन उडून जाऊ द्या, दुःखांना विरघळून जाऊ द्या, चुकांना गळून द्या आणि सुखाचा आनंद हसत हसत घ्या. 100 वर्ष जिवंत राहण्यासाठी 100 वर्ष जगणं गरजेचं नाही. काहीतरी चांगलं काम करा की लोक तुम्हाला हजारो वर्षे लक्षात ठेवतील. काही माणसं एका क्षणात आपली होतात आणि काही एनी टाईम सोबत राहूनही आपली होत नाहीत. स्वामी भक्तांनो, जर तुमचा माऊलींवर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. यश मिळवणाऱ्यावर पाठ थोपणारी व चुकल्यानंतर कान पकडणारी काही हक्काची नाती कायम जपायची असतात. कारण त्या आरशासारख्या स्वच्छ व प्रामाणिक नात्यांना अतिविश्वासाचा तडा कधीच जात नाही. मंत्र म्हणणाऱ्या ओठांपेक्षा सेवा करणारे हात जास्त पवित्र असतात. लक्षात असू द्या, यशाचा कोणताही मंत्र नाही. यश ते फक्त कठीण परिश्रमानेच फळ आहे. परिस्थिती कशीही असो, आपल्याला उठून उभं राहण्याची जिद्द असावी. जीवनात तुम्हाला काय भेटलं हे महत्त्वाचं नाही, तुम्हाला काय टिकवता आलं हे जास्त महत्त्वाचं आहे. चूक ही आयुष्याचं एक पान आहे, पण नाती म्हणजे आयुष्याचं पुस्तक आहे. गरज पडली तर चुकीची पानं फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तक गमवू नका. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक सकाळ या गुलाबांच्या फुलांसारखी सुखाने बहरलेलीच यावी. नशिबाचं आणि मनाचं कधीच जुळत नाही, कारण मनात जे असतं ते नशिबात कधीच नसतं. स्वामी भक्तांनो, चांगल्या वागणुकीचे आर्थिक मूल्य नसेल तरी चांगल्या वागणुकीतून कोट्यावधींचे मने जिंकण्याची शक्ती असते. माऊली म्हणतात, काही माणसं राग मनात ठेवून गोड बोलतात, त्यांच्यापेक्षा प्रेम मनात ठेवून रागाने बोलणारी माणसं खूप चांगली असतात. साधं सोपं जगावं, दिलखुलास हसावं, न लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथल्या तिथंच सोडून द्यावं. आनंद वाटणाऱ्या ओंजळी कधीच रिकाम्या राहत नाहीत, कारण त्यांना पुन्हा भरण्याचे वरदान परमेश्वराकडून लाभलेलंच असतं. अपमान करणं स्वभावात असू शकतं, पण सन्मान करणं संस्कारात असावं लागतं. किती अवघड असते तिथं राहणं जिथे तू आहे, मी पण आहे, पण आपण नाही. देव तुम्हाला आरोग्य, आनंद, समृद्धी आणि भरपूर आनंद द्यावं. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. मन खंबीर असावं, निश्चय दृढ असावा, भूमिका कोणत्याही असो, हेतू मात्र स्पष्टच असावा. आपण जीवनात कुठे आहात हे स्वीकारणे आणि प्रत्येक दिवसाचा जास्तीत जास्त फायदा घेणे आनंदी राहण्याचं रहस्य आहे. लक्षात असू द्या, काही लोक तुमच्या आयुष्यात आशीर्वाद म्हणून येतात, तर काही लोक तुमच्या आयुष्यात धडा म्हणून येतात. नेहमी समाधानी असावं, कारण सुखाची लालसा हीच नव्या दुःखाला जन्म देते. उत्साह आयुष्याचे सोने करणारा परीस आहे.
आठवणीत हे तेच राहतात, त्यांना विसरता येत नाही. यश प्राप्त करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठीची तुमची अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा जास्त प्रबळ असली पाहिजे. आपलं अस्तित्व दाखवून द्या, प्रगतीच्या हजारो वाटा मोकळ्या होतील. क्षमा करायला शिका, कारण आपणही देवाकडून तशीच अपेक्षा करतो. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, सत्य बोलण्याची सवय आपल्यामध्ये कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्याचे धैर्य निर्माण करते. स्वतःला असं घडवा की ज्याला मिळाला त्याला अभिमान वाटले आणि ज्याने गमावला त्याला वाईट वाटले पाहिजेच. आनंद ही एक अशी वस्तू आहे जी आपल्याकडे नसतानाही ती आपण दुसऱ्याला देऊ शकतो. सर्व सुंदर गोष्टी हृदयापासून सुरू होतात, सर्व वाईट गोष्टी मनापासून सुरू होतात. त्यामुळे मनाला कधीही तुमच्या हृदयावर राज्य करू देऊ नका, हृदयाला तुमच्या मनावर राज्य करू द्या. कोणतेही नाते हे एकमेकांच्या विश्वासापेक्षा एकमेकांच्या समजुतीवर आधारित असते. सामर्थ्य हे जिंकण्यातून मिळत नाही, तर ते संघर्षातून निर्माण होते. ज्याच्या जीवनात संघर्ष आहे, दररोज काहीतरी अडचणी आहेत, दररोज कोणतीतरी निंदक आहे, दररोज विरोध आहे, त्यांना समजावं आपला रस्ता योग्य आहे. स्वामी भक्तांनो, संकटावर पाय देऊन उभे राहा, कारण एक दिवस संकटच तुम्हाला नवा मार्ग दाखवेल. सकाळ तर रोजच होते, परंतु शुभ सकाळ काय असते? माऊली म्हणतात, दिले आयुष्यात ज्या दिवशी आपण आपल्या मनातले वाईट विचार समाप्त करतो आणि चांगल्या विचारांनी आपल्या अंतर्मनाला शुद्ध करून दिवसाची सुरुवात करतो, तीच शुभ सकाळ असते. आपलं मन ज्यांच्यामुळे दुखेल अशा लोकांच्या जास्त जवळ जायचं नाही. एकटं तर एकटं, पण खोट्या लोकांना आयुष्यात महत्त्व द्यायचं नाही. लहानपणी रिकाम्या जागा भरा हा प्रश्न खूप सोपा वाटायचा. मोठेपणी हा प्रश्न खूप अवघड होत जातो, कारण आयुष्यातल्या काही रिकाम्या झालेल्या जागा रिकाम्याच राहतात, त्या पुन्हा भरता येत नाहीत. माऊली म्हणतात, प्रयत्न जरूर करा, पण दुसऱ्यांना पराभूत करण्यासाठी नाही, तर स्वतः जिंकण्यासाठी करा. सध्या माणसांचं दुःखाचं एक मुख्य कारण आहे, ते म्हणजे माणसाला माहिती सगळं असतं, पण समजून काहीच घ्यायचं नसतं. आयुष्यात पैसा म्हणजे सर्व काही नाही असे म्हणण्यापूर्वी पुरेसा पैसा कमवा. कोणत्याही गरजेसाठी याचनेसाठी कुणासमोर तरी उभं राहावं लागणं यासारखी महान हानी नाही. निरपेक्ष भेटीची शान वेगळीच असते, किंबहुना तीच खरी भेट असते. एक ठराविक वयानंतर तुम्हाला कोणीही विचारत नाही की तुमची प्रॉपर्टी किती, गाड्या किती, बँक बॅलन्स आणि परंतु एक गोष्ट नक्की विचारली जाते की तुमच्या तब्येत कशी आहे. म्हणून जी गोष्ट विचारली जाते त्यात योग्य गुंतवणूक करा. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो.
स्वामी भक्तांनो, माऊली नेहमीच म्हणतात, स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून तुम्ही लोकांचा विचार करत जाऊ नका. चांगले काम करत असतानाही जर कोणी तुमच्यावर शंका घेत असेल तर त्यांना घेऊ द्या, कारण शंका ही नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काजळीवर नाही. आपण कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असलो तरीही नियतीने मांडलेला डाव आणि ठरवलेला शेवट आपल्याला स्वीकारावाच लागतो. जीवनात तुम्हाला काय भेटलं हे महत्त्वाचं नाही, तुम्हाला काय टिकवता आलं हे जास्त महत्त्वाचं आहे. लुबाडून खाणारा चार दिवस सुखी असतो आणि कष्ट करणारा कायमस्वरूपी सुखीच असतो. मनाचा झरा निर्माण असला तर जीवनाच्या तळ्यात गाळ साचत नाही. आपल्या संगती केवळ आपलेच नाही तर संपूर्ण कुटुंबाचे देखील भविष्य आणि अस्तित्व ठरते. कोणाच्या पाठिंब्याची अपेक्षा करण्यापेक्षा माझ्यासोबत भगवंत आहे असं समजून चालत राहा. स्वामी भक्तांनो, कोसळण्यातही एक लय असते, ते पावसाच्या थेंबाकडून शिकावं. आपटण्यातही किती मजा भरते ते समुद्राच्या लाटांकडून शिकावं. आयुष्यातही मोठं समाधान असतं ते अगरबत्तीच्या राखेकडून शिकावं. कर्तृत्वाचा शेवटही सुंदर असू शकतो ते मावळणाऱ्या सूर्याकडून शिकावं. कठीण काळात खांद्यावर ठेवलेला हात आणि धीराचे चार शब्द विजयानंतर वाजलेल्या टाळ्यांपेक्षाही अमूल्य असतात. भावना महत्त्वाच्या असतात, त्याला त्या समजतात जो समोरच्याला कधीच दुखावत नाही. बरे आहात ना? वेळ मिळाली तेव्हा एकमेकांची विचारपूस करत जा. जग खूप वाईट परिस्थितीतून चाललं आहे. आपण भेटू शकत नसलो तर एकमेकांना शब्दाचा आधार द्या, पुरेसं होईल तेवढंही. आणि हो, आपली आणि आपल्या कुटुंबाचीही काळजी घ्या. तुमचा स्वभावच लोकांमध्ये विश्वास निर्माण करतो, तुमची संपत्ती नाही. आयुष्यात व्यवहार तर खूप होतात, पण सुख विकणारा आणि दुःख विकत घेणारा कधीच भेटत नाही. भक्तांनो, एखादी अपेक्षा पूर्ण झाली नाही म्हणून दुःखी राहून मनाला दुःखी करू नये. आपलीच अपेक्षा चुकीची होती असं समजून अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न करणेच योग्य असते. मनासारखे दिवस येत नसतात तर प्रयत्नाने मनासारखे दिवस आणावेच लागतात. ज्या निर्णयामुळे सगळ्या आयुष्याला वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते तिथं स्पीड कमी करावा, इतकंच नाही तर क्षणभर थांबावंसुद्धा. मोत्यांना तर सवय असते विखुरण्याची, पण धाग्याला सवय असते सर्वांना एकत्र बांधून ठेवण्याची. कधीतरी धागा बनून पहा, आयुष्य सुंदर वाटेल. माणसं काही माणसं पायरीवरच्या शेवाळासारखी असतात. अंधाराचं सोंग करून अचानक उलथून टाकतात.
माऊली म्हणतात, अहंकार ही दुधारी तलवार आहे. हा तुमची लोकप्रियता आणि विवेकबुद्धी नष्ट करते. आयुष्य आनंदात जगणं ही एक कला आहे आणि प्रत्येकजण हा कलाकार नसतो. आपल्या हजारो चांगल्या शब्दांचा अंत करण्यासाठी एका चुकीच्या शब्दाकडे हजार लोक लक्ष ठेवून असतात. लक्षात ठेवा, कष्ट हा उंबरठ्यावरचा दिवा आहे. त्याने वर्तमान आणि भविष्य दोन्हीकडेही उजेड पाडतो. नावाची पद्धत चोरू शकता, डिझाईन चोरू शकता, एवढं ठीक आहे, पण ओळख कशी चोरायला? आणि अजून एक, कावळ्याला गरुडाचे पंख लावता येतील ही, पण गगनभरारीचे वेड हे रक्तातच असावं लागतं. स्वामी भक्तांनो, कोणाकडून अपेक्षा ठेवणं चुकीचं नाही, पण समोरच्याच्या अपेक्षा आपण किती पूर्ण केल्यात या गोष्टीची जाण असावी. कधी कधी माणसाला धरण्यासाठी हात आणि समजून घेण्यासाठी हृदयाची गरज असते. इथे पुरावेही सत्यालाच द्यावे लागतात. ज्या माणसाला विचारांची सोबत आहे त्याला कोणतेही अंतर लांब वाटत नाही. विषय शून्याचा असो नाहीतर अनंताचा, स्वाभिमानापुढे काहीच नाही. सुंदरता नसली तरी चालेल, सोज्वळता असली पाहिजे. सुगंध नसला तरी चालेल, दरवळ असला पाहिजे. नातं नसलं तरी चालेल, आपुलकीचं बंधन असायला पाहिजे. भेट होत नसली तरी चालेल, स्नेहमय गोड संवाद असलाच पाहिजे. यश हे कायमचे नसते, पण अपयश हा शेवट नाही, म्हणून ध्येयाच्या दिशेने जात राहावे. जी माणसं समजावून सुद्धा समजत नाहीत अशांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणे टाळा. समुद्र खारट होता, खारट आहे आणि खारटच राहणार. त्यात साखर मिसळून काहीही फरक पडणार नाही. अवघड आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीही गोष्ट अवघड नाही. स्वतःच्या क्षमतेवर कोणतेही कार्य करा, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. ज्योतीची शक्ती समजण्यासाठी अंधारात तुम्हाला व्हावंच लागतं. धर्मापेक्षा कर्म महत्त्वाचे आहे, कारण धर्म केल्याने देवाकडे मागावे लागते, पण कर्म भगवंत हे फळ देतच असतो. वागणूक हा एक असा आरसा आहे की ज्यात प्रत्येकजण स्वतःची प्रतिमा इतरांना दर्शवत असतो. सर्वात मोठे न्यायालय म्हणजे आपले मन. काय बरोबर आणि काय चूक हे त्याच्या इतके कोणालाही कळत नाही. आपण सगळे एकमेकांविषयी काहीच नाही, तेच नात्यांचे सौंदर्य असते. सर्वोत्तम शिक्षण स्वतःच्या मनाकडून होते, पुस्तकातून नाही. स्वतःच्या स्वभावाशी प्रामाणिक असणे याच्या इतका महान धर्म नाही. म्हणून स्वतःवर संपूर्ण विश्वास ठेवा. भावना त्यालाच कळतात ज्याला जाणीव असते. परमेश्वर म्हणतो, एखाद्या व्यक्तीला दुःख देऊन स्वतःसाठी माझ्याकडे सुखाची प्रार्थना करू नका, पण जर एखाद्या व्यक्तीला क्षणभरही आनंद देत असाल तर स्वतःच्या सुखाची तुम्ही अजिबात काळजी करू नका. ज्या व्यक्तीच्या अंगात दुसऱ्याला सन्मान देण्याची आणि आपल्याकडून झालेल्या चुकीची क्षमा मागण्याची क्षमता असते, ती व्यक्ती सर्वांना आवडणारी व सर्वांना प्रिय असते, कारण या दोन्ही गोष्टी माणसाचा स्वभाव सांगतात. वृक्ष देतात छाया, आई देते माया, वारा देतो श्वास, फूल देतात वास, पक्षी गातात गाणी, मेघ बरसतात पाणी. दुःख असले कितीही तरी मधुर असावी हो वाणी. नेहमीच असतो सोबत काळ, सदैव लाभो आपणासी शुभ सकाळ.
जी माणसे ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करत असतात ती सतत धडपडत असतात. लोकांच्या दृष्टीने ती धड नसतात, कारण ती पडत असतात. पण खरं म्हणजे ती पडत नसतात, तर पडता पडता घडत असतात. चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. आनंदी असणे याचा अर्थ असा नाही की आपल्याकडे सर्व काही आहे. याचा सरळ अर्थ असा आहे की आपण आपल्या आयुष्यात समाधानी आहोत. नका कोणावर रुसू, नका अबोला धरून बसू, नित्य ठेवा चेहऱ्यावर हसू. आपले जीवन एक घटकाभराचे, आज असू द्या तर उद्या नसू. स्वामी भक्तांनो, दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसलं तरी चालेल, पण सन्मान देता आला पाहिजे. स्वामी संपत्तीचे वारसदार कितीही असू शकतात, पण केलेल्या कर्माचे वारसदार फक्त आणि फक्त तुम्हीच आहात. सुख दुःखापेक्षा जेव्हा जगण्यातला आनंद मोठा वाटतो तेव्हा आयुष्य पूर्णपणे समाधानाने भरलेलं असतं. जेव्हा मनाला मनाचा आनंद मनातच गासवतो तेव्हा सुख ही क्षणभर थांबून समाधान असतो. जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात ते मोजा. ज्या प्रकारे कसं तरी होते. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, सोडून देणं ह्या चिंता की काळजी घड्याळाच्या काट्यासारखं असलं पाहिजे. कोणी बारीक, कोणी मोठं, कोणी रोल तर कोणी फास्ट, पण जेव्हा कोणाचे 12 वाजणार असेल तेव्हा सर्व एकत्र असले पाहिजे. फक्त जीवनाच्या वाटेवर अडचणी या गतिरोधकाचं काम करतात. त्यावेळी आपली गती कमी करणं ठीक आहे, परंतु त्यांना भिवून वाटेत थांबणं चुकीचं आहे. मार्ग काढत पुढे जाणे म्हणजेच आयुष्य आहे. कल्पना आणि वास्तव यात बराच अंतर असतं. कल्पनेत काहीजण लिहिता येतं, मात्र वास्तवात जगावं लागतं. खरं बोलायला हुशारी लागत नाही, कारण जे घडतं ते सांगायचं असतं. थापा मारायला कल्पनाशक्ती लागते, हुशारी लागते, त्याला स्मरणशक्ती पण तल्लख लागते, कारण कुठली थाप कोणाला केव्हा कधी का मारली त्याचं आवड ठेवायला लागतं. या जगात दुःख मनुष्याच्या पाचवीला पुजलेलं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात ते निरनिराळे रूप घेऊन येतं. स्वप्नभंग हा माणसाचा कायमचा सोबती आहे, पण माणसांचं मोठेपण आपल्या वाट्याला आलेलं दुःख सोहून नवीन स्वप्न पाहण्यात आहे. हलहल पचवून अमृताचा शोध घेण्यात आहे. स्वामी भक्तांनो, खरं आहे, दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती नाती आपली कधीच नसतात.
मनाच्या गाभाऱ्यातून उमटलेली स्पंदने निरपेक्ष असली की कुठल्याही नात्याच्या धाग्यात विश्वासाचे मणी अलगदपणे ओवले जातात. या जगात सगळ्या गोष्टी सापडतील, पण स्वतःच्या चुका नाही सापडणार. सत्य बोलणे जेव्हा वादग्रस्त ठरते तेव्हा समजावे सारा बाजार खोट्या नाण्यांनी भरलाय. माऊली म्हणतात, आयुष्यात सर्व काही ठरलेलं असतं, कधी लिखित मांडलेलं असतं. सूर्याच्या कक्षेबाहेर पृथ्वीलाही जाता येत नाही. भल्यासाठीच होते सारे, कळत असूनही कोणाला लगेच पटत नाही. हे जीवन एक गुपित आहे, इथे सर्व काही लपवावं लागतं. मनात कितीही दुःख असले तरी जगासमोर हे हसावंच लागतं. कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. कोणाच्या सांगण्यावरून नाही तर स्वतःच्या अनुभवानुसार माणसाची पारख करा, म्हणजे चांगली माणसे दूर होणार नाहीत. ज्या व्यक्तीला वाईट समजून तुम्ही सोडून देता त्या व्यक्तीला कोणीतरी चांगलं समजून स्वीकारत असतं. काही सत्य तर आधीच माहिती असतात, फक्त बघायचं एवढंच असतं की लोक खोटं कोणत्या पातळीपर्यंत बोलू शकतात. प्रत्येक वेळी माघार घेणारा माणूस चुकीचा असतोच असे नाही. तो माघार घेतो कारण त्याला स्वतःच्या इगोपेक्षा रिलेशन महत्त्वाचे असते. दुःखातून येणारा आनंद अधिक सुखमय असतो. प्रत्येकाचे दिवस पलटतच असतात. आयुष्यात थोडी सहनशक्ती ठेवावीच लागते. आजची परिस्थिती उद्या तशीच राहत नसते. सोपं नाही या जगात प्रामाणिक व मनमोकळेपणाने जगणे, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्त करतात. नाती तयार होतात हेच खूप आहे. सर्व आनंदी आहेत हेच खूप आहे. दरवेळी प्रत्येकाची सोबत होईल असं नाही, एकमेकांची आठवण काढत आहोत हेच खूप आहे. माऊली म्हणतात, आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्यांची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटा नकली आहे. माणूस नेहमी देवासमोर भिकारी आणि भिकाऱ्यासमोर देव असण्याचा दिखावा करतो. माऊली म्हणतात, व्यक्तिमत्व म्हणजे आकर्षक पोशाख घालून इतरांना प्रभावित करणे नव्हे, तर आपल्या निर्मळ चारित्र्याने लोकांच्या मनावर राज्य करणे म्हणजे खरे व्यक्तिमत्व. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणे कधीच हरत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातले भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ती दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी, क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. नातं चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकांत राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडते. कितीही जपले कोणाच्या मनातील भाव, वेळ आल्यावर माणसं ओळखून जातात डाव आणि तेव्हाच खरे कळून येतात स्वभाव. सुख दुःखांपेक्षा जेव्हा जगातला आनंद मोठा वाटतो तेव्हा आयुष्य पूर्णपणे समाधानाने भरलेलंच असतं. स्वामी भक्तांनो, माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे कधीच खचत नाही. माणूस तेव्हा खचून जातो जेव्हा काही लोक आपले असून सुद्धा क्षणाक्षणाला परक्याची जाणीव करून देतात. तर स्वामी भक्तांनो, असेच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.